अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात काँग्रेसचा हल्लाबोल. महायुतीच्या भ्रष्ट आणि नाकारत्या सरकारविरोधात काँग्रेस पक्षाचा तीव्र निषेध. रुग्णालयातील डॉक्टरांचे मानधन थकीत, रुग्ण उपचाराअभावी जीव मुठीत घेऊन बसले. सरकारवर गरिबांच्या जीवाशी खेळ केल्याचा काँग्रेसचा आरोप. महायुती सरकार होश में आओ अशा घोषणांनी सुपर स्पेशालिटी रुग्णालय परिसर दणाणून गेला. या आंदोलनात काँग्रेस नेत्यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे. जोपर्यंत रुग्णांना उपचार आणि डॉक्टरांना वेतन मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील.
अमरावती शहरातील सुपर स्पेशालिटी रुग्णालय हे काँग्रेस सरकारच्या काळात उभारलेले एक भव्य आणि आधुनिक रुग्णालय आहे. किडनी ट्रान्सप्लांट, हृदयरोग, प्लास्टिक सर्जरी, मुलांचे जटिल ऑपरेशन्स अशा अत्याधुनिक सुविधा येथे उपलब्ध आहेत. हजारो गरीब रुग्णांना जीवनदान देणारे हे रुग्णालय सध्या पूर्णपणे ठप्प झाले आहे, कारण गेल्या पंचवीस दिवसांपासून रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचारी संपावर आहेत. डॉक्टरांचे दीड वर्षापासूनचे मानधन थकीत आहे. त्यामुळे किडनी ट्रान्सप्लांट, डायलिसिस, हृदयविकार उपचार, प्लास्टिक सर्जरी आणि कर्करोगासारख्या गंभीर आजारांच्या शस्त्रक्रिया पूर्णपणे बंद आहेत. हजारो रुग्णांच्या ऑपरेशन्सला विलंब झाला आहे. अनेकांचे जीव धोक्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर अमरावती शहर काँग्रेस कमिटीने जोरदार आंदोलन केले. सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या आत आंदोलन करताना काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते सरकार विरोधी यांनी घोषणा दिल्या. रुग्णांचे हाल करणाऱ्या भ्रष्ट सरकारचा निषेध असो, डॉक्टरांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या सरकारचा निषेध असो, देवेंद्र फडणवीस होश में आओ अशा घोषणांनी रुग्णालय परिसर दणाणून गेला. काँग्रेसने स्पष्ट मागणी केली आहे की डॉक्टर व कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन तातडीने द्यावे, सर्व शस्त्रक्रिया व उपचार त्वरित सुरू करावेत. अमरावती शहरातील आरोग्य, रस्ते, स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधांकडे सरकारने तातडीने लक्ष द्यावे. भ्रष्टाचार थांबवून जनतेच्या हिताला प्राधान्य द्यावे. या आंदोलनादरम्यान अनेक रुग्णांनी स्वतः पुढे येऊन आपली व्यथा मांडली.
म्हणून घेऊन राहिलो दवाखान्यामध्ये, पण माझं कोणी इथं वालिददार नस नसल्यासारखं मला वाटत आहे. आणि मी इथं आल्यानंतर मला अशी बातमी मिळत आहे का बा मी चांगल्यासाठी म्हणतो का माझी तब्येत चांगली झाली पाहिजे, पण इथं आल्यानंतर मला म्हणते का डॉक्टर लोक नाही आहे, डॉक्टर लोक नाही आहे, संपावर आहे.
तर का बंद का नाही करत आहे ऑपरेशन? ऑपरेशन का नाही करत आहे ते? हा,
मग आम्ही आता बाहेर गावातले व्यक्ती चकरा मारू मारू थकून गेलो मोर्शी, आणि चकरा मारू मारू थकत आहे, पैसे एवढे आहे नाही, गरीब मुलगा आहे मी.
कोणत्या गावचा आहे तू?
इकडे बघा कॅमेराकडं.
तर त्याच्या कारणानं आता काय बोलावं मलाही काही समजा समजत नाही एवढं.
ठीक आहे.
सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या थकलेल्या आणि रुग्णाविरोधी स्थितीवरून काँग्रेसने महायुती सरकारवर थेट हल्लाबोल केला आहे. आता सरकार यावर कितपत तातडीने कारवाई करते आणि रुग्णांना न्याय देते याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे.